शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस एप्रिलच्या भागामध्ये भूमी आकाशच्या रूममध्ये कपड्यांच्या घड्या करत असताना तिला आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार सारखा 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 डोळ्यासमोरून सरकत असतो आणि त्याच वेळेला हे माझ्यासोबतच का होत होतं, म्हणजे का असं माझ्यासोबत घडलं, काय चुकतंय, खरंच मला भास होत आहेत का, खरंच मला ट्रीटमेंटची गरज आहे का, एक न शंभर विचार भूमीच्या डोक्यामध्ये घोंगावत असताना आजी येते आणि भूमी दचकते. आजी म्हणते घाबरू नकोस, अगं तुझी तब्येत विचारायला आले मी, बरं वाटतंय ना तुला आता? यावरती भूमी म्हणते आजी माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना उगाच त्रास. आजी म्हणते वेडी आहेस का तू? यावरती भूमी म्हणते मला वाटते आजी मी न हे काम सोडते, म्हणजे माझ्या कामापेक्षा तुम्हाला सगळ्यांना त्रासच जास्त होतोय. आजी म्हणते ए वेडाबाई असा काही विचार करू नकोस बरं का, आम्हाला तुझा त्रास वगैरे काही होत नाहीये आणि काम सोडून गेलीस ना तर आम्हाला त्रास होईल आणि तू ना जास्त विचार करू नको, हे काय कामाला सुरुवात पण केलीस, हे बघ कामाचा फार काही स्ट्रेस घेऊ नकोस, एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये तुझी तब्येत महत्वाची आहे असं म्हणत आजी आता भूमीला समजवत असते आणि तू कामाचा त्रास न करून घेता सगळं काही व्यवस्थित होईल, फक्त स्वतःची तब्येत समजा असं सांगते. मग आजी निघून गेल्यावरती इकडे भूमी फोन उचलते. फोन आलेला असतो तो म्हणजे प्रशांतने आकाशला फोन केलेला असतो त्याला सगळ्या अपडेट्स द्यायला, पण भूमीने फोन उचलताच प्रशांत काहीही ऐकून न घेता तो म्हणतो हा जीजू मला तुम्हाला अपडेट द्यायची होती. यावरती आता मात्र इकडे भूमी म्हणते काय जीजू, तू जीजू का म्हणत आहेस त्यांना, आकाशला जीजू का म्हणत आहेस तू? यावरती प्रशांत म्हणतो ताई अगं तू फोन उचललास का, सॉरी सॉरी, म्हणजे अगं तो फोन आकाश जीजूंना लागला, मला असं वाटतंय मी फोन लावला होता तो म्हणजे आकाश जीजूंना नाही लावला अथर्वला. भूमी म्हणते मग तू अथर्वला आहो जहो का करशील, तू त्याला अथर्व म्हणतोस ना, मग जीजू का म्हटलास? प्रशांत म्हणतो अगं काही नाही ताई, मी असंच असंच म्हटलं जीजू म्हणजे त्याला चिडवण्यासाठी असं म्हणत प्रशांत आपली बाजू सावरतो आणि त्यावरती भूमी म्हणते अथर्वाकडून कसली अपडेट रे, अथर्वला कसली अपडेट देणार आहेस तू? प्रशांत म्हणतो नाही नाही त्याला अपडेट देणार नाही, त्याच्याकडून तुझ्या तब्येतीची अपडेट घेणार होतो, कशी आहे तुझी तब्येत? भूमी म्हणते आत्ता मी ठीक आहे, पण ना तू लगेच बाबांना सांगत बसू नकोस की माझी तब्येत बरी नाही म्हणून. यावरती प्रशांत म्हणतो हो मी काहीही सांगणार नाहीये. त्यावरती मग मात्र भूमी फोन ठेवते आणि म्हणते बाबांना टेन्शन येईल असं काही काही वागू नकोस असं म्हणत भूमी फोन ठेवते आणि आता प्रशांत गडबडतो. तोपर्यंत आकाश येतो आणि काय झालं असं म्हणत असताना भूमी म्हणते काही नाही, प्रशांतचा चुकून तुला कॉल आला होता असं म्हणत भूमी ठेवते होते. त्यावरती आकाश म्हणतो मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांग. आकाश म्हणतो तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल बरं. यावरती भूमी म्हणते अरे आकाश आत्ता कुठे यायचंय?
आता आकाश सांगतो चल तू माझ्यासोबत चल असं म्हणत आकाश भूमीला तिच्याच रूममध्ये म्हणजे ज्या रूममध्ये गेस्ट रूममध्ये ती राहत आहे त्या रूममध्ये घेऊन येतो. भूमी दार उघडते. दार उघडतानाच ते थोडंसं जाम झालेलं असतं आणि दार उघडून भूमी आणि आकाश आत येतात. मग भूमीला आकाश एका लाल कपड्याकडे फोटोकडे बोट दाखवतो आणि हा लाल कपडा काढ असं सांगतो. लाल कपडा काढल्यावरती भूमी म्हणत असते काय देवाचा फोटो आहे का? आणि त्याच वेळेला भूमीसमोर तिच्या आईचा फोटो येतो. तिच्या आईचा फोटो आल्यावरती आता मात्र भूमी खूपच भावूक होते आणि डोळ्यात टचकन पाणी येतं. आकाश म्हणतो हे बघ, तुला जे दोन दिवस होतंय तो भास आहे, ते काय आहे हे सगळं काही काही असू दे, या सगळ्याशी काही देणं घेणं नाहीये. तुला तुझ्या आईची आठवण येत होती आणि हा तुझ्या आईचा फोटो मी समोर आणून ठेवलेला आहे. सत्य मात्र इतकंच आहे की कोणतीही आई आपल्या मुलांना कधीच घाबरवत नाही, ती आपल्या मुलांसाठी कधीच वाईट चिंतत नाही. त्यामुळे जेव्हा तुला कधी अस्वस्थ वाटेल, जेव्हा तुला या सगळ्यामध्ये वाटेल की आपल्याला आपल्या आईची आठवण येते, तर डायरेक्ट इथे येऊन उभं राहायचं, आईसमोर आपलं सगळं मत मांडायचं आणि मन मोकळं करायचं. अजून एक गोष्ट सांगू का, तुला आता माझ्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी अजून एक स्थान मिळालेलं आहे, ते म्हणजे तुझ्या आईचं. माझ्याबद्दल काही राग आला की इकडे येऊन तू तक्रार करायची, बरोबर ना भूमी? असं म्हणत भूमीला हसवण्यासाठी आकाश त्याला जे शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न करतो. फायनली भूमी आपल्या आईकडे पाहते आणि आई खरंच मला भास होत होता, काय होत होतं मला माहित नाही, पण तुझा फोटो बघून मला खूप छान वाटलं असं म्हणत thank you आकाश असं ती आकाशचे आभार मानते. आकाशने भूमीसाठी खूप मोठं काम केलेलं असतं. आकाश म्हणतो फायनली तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला छान वाटलं. तोपर्यंत जोपर्यंत गेस्ट रूम मध्ये भूमी आणि आकाश असतात, इकडे भानुशालींनी महाजनांच्या घरामध्ये एंट्री केलेली असते. महाजनांच्या घरामध्ये भानुशाली येतात. आजी म्हणते भानुशाली आज तुम्ही इकडे? यावरती भानुशाली म्हणतात खरं सांगू का आजी, तर ना बाजूलाच एका क्लायंटकडे भेटायला यायचं होतं, तर म्हटलं चला आपण इकडे येऊन भूमी मॅडमची पण भेट घेऊया. आजी म्हणते बरं झालं तुम्ही आलात, या या बसा असं म्हणत आजी त्यांचं स्वागत करते, त्यांना बसायला सांगते आणि पौर्णिमाला म्हणते अगं भानुशाली वकील आलेत, तू त्यांच्यासाठी काहीतरी चहा पाण्याचं बघ, आणि भूमी कुठे आहे? पौर्णिमा भानुशालींना पाहते आणि लगेच म्हणते आहो आजी तुम्हाला माहित नाहीये का, भूमी ह्या घरची हाऊस केअर आहे एवढंच फक्त, पण ती केअर कोणाची करते? फक्त आणि फक्त आकाशचीच ना, ती आकाशच्याच रूम मध्ये असेल किंवा आकाश तिच्या गेस्ट रूम मध्ये असेल, असंच दोघं जण एकमेकांच्या सोबत वेळ घालवत असतील असं म्हणत ती आता भानुशालींकडे पाहते आणि विचार करते बाप रे, हा भानुशाली भूमीबद्दल किती पॉझिटिव्ह झालाय. म्हणजे आई म्हणत होती ते खरं आहे, याला भूमी आणि आकाशचं नाव नुसतं ऐकलं तरी किती त्रास होतोय आणि याचाच उपयोग करून भूमी आकाशला वेगळं करण्यासाठी खूप मोठा फायदा होत आहे, हे आई म्हणत होती ते बरोबर आहे असा विचार करत पौर्णिमा खूप खुश होते. तोपर्यंत आता फोटो बघून भूमी आणि आकाश त्या रूमच्या म्हणजे गेस्ट रूमच्या बाहेर जाण्यासाठी निघतात. गेस्ट रूमच्या बाहेर दोघं ज्या वेळेला जायला निघतात. त्याच वेळेला अचानकपणे भूमी भूमी आता ते दार उघडणार, पण दार उघडत असताना खूप मोठी गडबड घडते. दार बाहेरून लॉक होतं, आतून ते उघडतच नसतं. भूमी म्हणते आकाश हे काय झालं? आकाश म्हणतो काय माहिती, तुला माहिती असलं पाहिजे ना, म्हणजे कसं आहे तू या घराची हाऊस केअर आहेस किंवा तू या घराची हाऊस मॅनेजर आहेस, तुला माहिती असलं पाहिजे की काय होतं ते दाराला. असं म्हणत असताना भूमी खूप जोर लावते, दार उघडण्याचा प्रयत्न करते. दार तर काही उघडत नाही, पण लावलेल्या जोरामुळे भूमी अचानक फोर्सफुली मागे येते आणि आकाशच्या जवळजवळ मांडीतच पडते. दोघ जण एकमेकाकडे टक लावून पाहत असतात, दोघ जण भान हरपून एकमेकांकडे पाहतच बसतात. भूमी आणि आकाश हे आता एकत्रितपणे एकमेकांकडे पाहत असतात. आकाश म्हणतो बघ बघ, म्हणजे इतका आतताईपणा करू नकोस, हे दार आहे ना, हे दार सेम टू सेम तुझ्याच सारखं आहे भूमी, म्हणजे कसं आहे ना कधी पण फुगून बसतं, सांग बरं ह्या दाराला की सारखं सारखं फुगून बसू नका. यावरती भूमी म्हणते आकाश काय चाललंय तुझं, सारखं सारखं नको तिथे चेष्टा मस्करी करू नको, हे दार उघडण्यासाठी काहीतरी कर ना. आकाश म्हणतो मी काय करू शकतो. असं म्हणत आकाश आता अथर्वला कॉल करतो आणि अथर्व कुठे आहेस तू? अरे मी आणि भूमी गेस्ट रूम मध्ये अडकलोय, म्हणजे तू आम्हाला पटकन येऊन बाहेरून उघडशील का हे सगळं? असं म्हणत तो मुद्दाम आता इकडे भूमीसमोर फोन करण्याची ऍक्टिंग करतो. फोन ठेवल्यावरती इकडे आता लगेचच बोलतो अथर्व की मी येतोय, हा दार उघडायला काळजी करू नकोस. पण त्याच वेळेला आकाश त्याला मेसेज करून कळवतो की इतक्यात काही येऊ नकोस, भूमी आणि मला छानपैकी आतमध्ये राहू दे, गप्पा टप्पा मारू दे. पण अथर्वने तो मेसेज तिथे वाचला नसतो, तो आत येतो. तोपर्यंत पौर्णिमाने भानुशालींना नाश्ता वगैरे आणून दिलेला असतो आणि घ्या घ्या असं म्हणत असताना तिकडे आता अथर्व येतो आणि अगं मानसी खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, म्हणजे ना मला आकाशचा मेसेज आला होता की तो आणि भूमिताई गेस्ट रूम मध्ये अडकलेत, ते दोघं जण अडकलेत, बाहेरून रूम लॉक झाले, बराच वेळ ते दोघं जण आत आहेत. भानुशाली ताडकन उठतात, त्यांना हे सगळं आवडत नसतं, हे पौर्णिमा नोटीस करत असते. त्यावर ती मग मात्र मानसी म्हणते चल चल आपण त्यांना सोडवायला जाऊया. तितक्यात अथर्व म्हणतो अगं थांब, आकाशचाच मेसेज आहे, म्हणजे पठ्ठ्या किती हुशार आहे बघ, मला म्हटला होता की ताबडतोब मला फोनवरती ये तू सोडवायला, म्हणजे भूमिताईसोबत हे नाटक केला आणि आत्ता मेसेज करून सांगतोय की इतक्यात काय घाई करू नकोस मला बाहेर काढायची, मी आतमध्ये निवांत आहे. असं म्हणत सगळ्यांच्या समोर अथर्व तो मेसेज वाचतो. भानुशाली ते मेसेज ऐकतात आणि भानुशालींचा नुसता जळफळाट होत असतो आणि ते पौर्णिमा हे सगळं नोटीस करत असते. ती मुद्दाम भानुशालींना घेऊन आता त्या रूमच्या दिशेने जायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता भूमीची मात्र गडबड असते. अरे मला आकाश उद्या हनुमान जयंतीची तयारी करायची आहे, सगळी कामं पेंडिंग आहेत, इथे बसून राहिली तर कसं होईल, का हे दार उघडत नाहीये? आकाश म्हणतो आता काय सांगू त्या दाराचं, मी तरी मी बोललोय ना अथर्वला. असं म्हणत आकाश ऍक्टिंग करायला लागतो. इकडे अथर्व आणि मानसी आम्ही बाहेरून दरवाजा उघडतोय अशी फक्त आणि फक्त ऍक्टिंग करत असतात. पण आता इकडे चालू मात्र त्यांचं काहीतरी वेगळंच असतं की भूमिताई दार बाहेरून उघडत नाहीये, खूप जाम झालंय, चावी बनवून आणायला लागेल त्याची दुसरी. मला वाटते ती एक चावी आत आहे ना, तर चावी दुसरी बाहेर नाहीये, चावीवाल्याकडे जावं लागेल, चावी बनवायला लागेल. भूमी म्हणते मानसी अगं वेळ नाहीये, मला हनुमान जयंतीची तयारी करायची आहे सगळी. आकाश म्हणतो अगं भूमी चिल कर, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको, कामं सगळी आपोआप होतील, तू स्वतःला त्रास करून घेणं बंद कर असं म्हणत आकाश भूमीला शांत राहायला सांगतो. पण शांत राहील तर ती भूमी कसली, तिला बाहेर पडून कधी एकदाची कामं पूर्ण होत आहेत असं नुसतं मनाची घालमेल चालू असते. आकाश म्हणतो तू बस आहे तो क्षण एन्जॉय कर बरं. यावरती आता मात्र बाहेर अथर्व आणि मानसी गप्पा टप्पा मारत असतात. अथर्व म्हणतो आपण थोडा वेळ ह्या दोघांना असंच राहून देऊया, सध्या आपण जाऊया, थोड्या वेळाने येऊया. हे दोघं जण गेल्यावरती तिकडे आता मुद्दाम पौर्णिमा भानुशालींना घेऊन येते आणि म्हणते बघा बघा, म्हणजे हे दोघं जण या रूम मध्ये अडकलेत बरं का. म्हणजे कसं आहे ना, बरं झालं देवाचीच कृपा झाली की दोघं जण या रूम मध्ये अडकलेत, म्हणजे जेणेकरून होईल काय तुम्हाला सांगते भानुशाली, हे दोघं जण एकत्र येतील, त्यांचा सहवास वाढेल ना. देवाला मी अशीच प्रार्थना करते की बराच वेळ दोघं जण एकत्र राहू दे आणि बराच वेळात त्या दोघांचे सगळे गैरसमज दूर होऊन दोघं एकत्र येऊ दे, हीच देवाकडे प्रार्थना असं म्हणत पौर्णिमा मुद्दाम भानुशालींना चिडवण्यासाठी हे सगळं करत असते. इकडे मात्र आकाश हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए हे गाणं गातो. भूमी चिडते. आकाश म्हणतो अगं भूमी मी काही फ्लर्टिंग वगैरे करत नाहीये ग, मी सहज आपलं मूड झाला म्हणून गाणं बोलतोय असं म्हणत आता मात्र इकडे तो आईच्या फोटोकडे पाहतो आणि हा हा आई आई तुम्ही, यावरती भूमीला तो म्हणतो तुला नाही हा आई म्हणत आहे, मी आईला आवाज देतोय. आई म्हणजे तुमची ही मुलगी पहिल्यापासून अशीच होती का, अशी एकदम नाकावरती लाल लाल राग असणारी, धार धार डोळ्यांनी सगळ्यांना कापणारी, म्हणजे मला काही बोलूच देत नाही. हा म्हणजे तिचं नाक छान आहे, तिचे डोळे पण टपोरे छान आहेत, पण आई तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ही ना कधीच हिच्या नाकाने माझं बोलणं कापेल ना, मला कळतच नाही, मी काही बोलत असलो की तुटत तुटत बोलते, खरंच कळत नाही कशी आहे हो ही तुमची मुलगी असं म्हणत आकाश भूमीसोबत फ्लर्टिंग करत असतो, छानपैकी टाइमपास करत असतो आणि भूमीची मात्र उगाच चिडचिड चिडचिड होत असते. दोघं जण त्यांचा टाइम एन्जॉय करत असतात, भानुशालींची बाहेर तडफड होत असते. मग मात्र भूमी आणि मानसी या दोघी जणी जे खरेदी करण्यासाठी बाहेर पडतात, म्हणजे मार्केटमध्ये आता त्यांना खरेदी करायची असते ती म्हणजे त्यांना हनुमान जयंतीची तयारीची. दोघी जणी बाहेर पडतात त्यावेळेला रिक्षेमध्ये भूमी म्हणते मनू म्हणजे कसं ग, मला आकाश इतका जवळचा का बरं वाटतो, म्हणजे त्याची माझी ओळख तर आत्ताची, पण तरी सुद्धा मला त्याची ओळख आधीपासून असल्यासारखं का वाटतं. मानसी म्हणते हो तुमची आधीपासूनच ओळख आहे आणि मानसी चपापते. नंतर भूमी खाली उतरते आणि त्याच वेळेला काही खरेदी करत असताना याच माणसाला आपण पाहिलं, हाच तो तांडेल आहे, यालाच आपण पाहिलं होतं, याची आता भूमीला आठवण येते आणि भूमी त्याचा पाठलाग करते. पाठलाग करता करता भूमी त्याचा फोटो सुद्धा काढते सगळ्यांना दाखवायला प्रूव्ह की हाच तो माणूस होता आपल्या घरात आलेला आणि कुणी तिच्यावरती विश्वास ठेवलेला नसतो.
मग मात्र तो तांडेल सुद्धा हे सगळं बघतो आणि तो पण भूमीचा फोटो काढतो आणि तो फोटो आता इकडे पाठवतो अ- अभिजितला. आणि ही तुमच्यापैकी कोणी आहे का, ही माझा पाठलाग करते. पाठलाग करते म्हटल्यावरती अभिजितच्या पायाखालची जमीनच सरकते. भूमी स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यामध्ये यशस्वी होणार का? आकाश समोर तांडेलचा फोटो ती आणणार का? हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.